Ratnagiri जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाची जोरदार हजेरी लागणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. सोमवारी जिल्ह्यात एकूण 140.17 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून त्यातील सर्वाधिक पाऊस खेड तालुक्यात 44.85 मिलीमीटर इतका पडलाय. जिल्ह्याची सरासरी पावसाची नोंद 15.57 मिलीमीटर झाली आहे. काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यामुळं नागरिकांना दिलासा मिळाला होता, परंतु आता 25 आणि 26 सप्टेंबर रोजी सलग 2 दिवस येलो अलर्ट घोषित करण्यात आलाय. 25 सप्टेंबर रोजी रत्नागिरी, रायगड, पुणे, सांगली, सोलापूर, लातूर, परभणी, नागपूरसह तब्बल 18 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर 26 सप्टेंबर रोजी रत्नागिरीसह मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, सातारा, गोंदिया या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट आहे. यामुळे नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीमुळे रत्नागिरी जिल्ह्यात मोठं नुकसान झालं होतं. सप्टेंबरमध्ये मात्र पावसाचा जोर कमी झाला होता. दिवसा ऊन आणि रात्री अधूनमधून सरी असा अनुभव नागरिक घेत होते. आता पुन्हा दमदार पावसाची शक्यता असल्याने जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचं गरजेचं आहे.